श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. आज 6 डिसेंबर, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. देशातल्या वंचित, शोषित, पीडित समाजाविषयी कायम संवेदना बाळगणारे, त्यांच्या पुनरुत्थानासाठी सदैव कार्यरत असणारे आणि स्वतंत्र भारताच्या लोकशाहीमध्ये या समाजाच्या विचाराला प्राधान्य देणारे एक द्रष्टे नेते, अशा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण यात्रेचं एकमात्र चित्रीकरण आज जगात उपलब्ध आहे आणि ते करण्यासाठी एका अवलियानं आपलं घर, छापखाना गहाण टाकून हा अमूल्य साठा जतन केला आहे. हे किती जणांना ठाऊक आहे? त्या अवलियाचं नाव आहे नामदेव व्हटकर. नामदेव व्हटकर हे ढोर समाजात जन्मले, त्यामुळे उपेक्षितांचं जीणं काय असतं याचा त्यांनी पुरेपूर अनुभव घेतला. बाबासाहेबांच्या शिका आणि संघटित व्हा या संदेशाचा परिणाम म्हणूनच की काय ते खूप शिकले. उच्चवर्णीयांची भाषा त्यांनी आत्मसात केली, गीतलेखन केलं, त्यांच्या गाण्यांच्या रेकॉर्ड्स HMVनं प्रकाशित केल्या. आकाशवाणीवरही नोकरी केली. शेकडो वगनाट्य लिहून जनप्रबोधन केलं. कॅमेरा तंत्रज्ञान शिकून फिल्म्स डिव्हिजनमध्ये नोकरी केली. तिथं अनेक डॉक्युमेंटरीज केल्या. मराठी चित्रपटांची निर्मितीही केली. हे करत असताना डॉक्टर बाबासाहेब यांचा अस्पृश्यता निवारण, सामाजिक समता हा विषय त्यांनी कायमच आपल्या लिखाणातून मांडला. व्हटकर आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनातलं साम्य आणि महापरिनिर्वाण यात्रेचं त्यांनी केलेलं चित्रीकरण याविषयी सांगताहेत नामदेव व्हटकर यांच्या ज्येष्ठ कन्या आणि सम्राट अशोक यांच्या संदर्भातल्या द्विखंडात्मक ग्रंथाच्या लेखिका शालिनी कळंबे.
बाबांच्यात आणि आंबेडकरांच्यात साम्य असं एवढं की त्यांनीही जातीयवाद भोगला आणि आमच्या वडिलांनी, म्हणून त्यांना आंबेडकर जवळचे वाटले असतील, म्हणून त्यांना फिल्म करावीशी वाटली असेल. त्यांनीही त्याच रस्त्याने आलेले होते आणि हे पण त्याच रस्त्याने गेले. त्यांचे विचार वेगळ्या पद्धतीने मांडले असतील आणि आमच्या बाबांनी लिखाणाने ते सगळं लोकांसमोर आणलं. लिखाण झाल्यास नाटक, अनेक नाटकं लिहिली जातीयवादावर. वाट चुकली नाटकाला त्या काळातलं प्रथम पारितोषिक, 144 नाटकात त्यांचं नाटक पहिलं आलं होतं. 1000 रुपयाचं बक्षीस त्या काळात. त्यांचा वेगळा आहे होता आणि दोघांची बरोबरी म्हटलं तर एवढीच की दोघंही जातीयवादाचा ते बळी होते, म्हणून बाबांना ते आपुलकी वाटली असेल. आपण नाही केलं तर कोण करणार, आपणच करायचं. 6 डिसेंबर आला आणि बाबासाहेब गेल्याचं कळलं. इतका मोठा नेता गेलेला आहे तर आपणच का नाही करायचं सगळं. पण ते उत्स्फूर्तपणे त्यांनी ते सगळं केलं. ते मारवाड्याकडे गेले अगोदर, आणखी त्यांनी 1500 रुपये काढले आणि तसं जाऊन आहे ना त्यांनी रिळे झाल्यास शंकरराव सावेकर नावाचे आहेत, त्यांचे एक मित्र होते कॅमेरामन, त्यांना ते पटवून सांगितलं आपण हे करूया म्हणून, तर ते पण कबूल झाले. मग ते वाट बघितली त्यांनी, पण त्या दिवशी बॉडी आली नाही. मग त्या दिवशीचा खर्च त्यांचा वाया गेला. मग दुसऱ्या दिवशी पहाटे आले, मग परत पैसे लागले, मग परत मारवाड्याकडे गेले, मग परत पैसे काढून आणले. असं त्यांनी करून ते त्या दिवशी सबंध ट्रकवर दोघांनी दोन जागा धरल्या, आणखी ते दोघं जण चित्रीकरण करीत राहिले. आणखी मग शूटिंग करीत करीत ते पुढं पुढं सगळीकडे ते जिथं जिथं गाडी फिरत होती तस तसे ते शूटिंग घेत होते. आणि नंतरच्या ह्याच्यात आहे ना, अगदी चंदनवाडी स्मशानभूमीत जाईपर्यंत मग शेवटचं लाकूड ठेवणं झाल्यास ते ज्वाळा येणं, अगदी शेवटपर्यंत बाबा तिथं थांबलेले होते. अशा प्रकारे ती फिल्म घेतली गेली. फिल्म प्रोसेससाठी त्यांना आणखी पैशाची गरज लागली. मग त्यांनी ते परत मारवाड्याकडे गेले, आणखी आपलं घर आणि छापखाना दोन्हीही विकून टाकलं. दुसरे पैसे त्यांना मिळण्याची शक्यताच नव्हती. आणखी छापखाना पण गेला आणि घर पण गेलं, असं झालं. त्यामुळं Mumbai तलं सगळंच गेल्यामुळे आहे ना, पण ते त्यांनी स्वतः ती फिल्म मेमोरियल करून ठेवली, परिनिर्वाण फिल्म असं नाव दिलं, आणखी ती फिल्म जपून ठेवली.
पुढे जाऊन नामदेव व्हटकर यांनी डॉक्टर बाबासाहेबांविषयीचा पहिला लघुपट देखील निर्माण केला. तो जगभरात अनेक भाषांमध्ये प्रसिद्ध झाला. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेबांचं कार्य जगभरात गेलं. सर्व जगात भारतीय लोकशाहीचे निर्माते आणि शिल्पकार म्हणून विख्यात असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं कार्य अतिशय व्यापक होतं. विशेषतः स्वतंत्र भारताची जडणघडण होत असताना त्यांचे सामाजिक न्याय, कामगार, कृषी, अर्थ, जलनियोजन अशा विविध क्षेत्रातलं कार्य देशाला दिशादर्शक ठरलं. याविषयी सांगताहेत विदर्भातले आंबेडकरी विचारांचे अभ्यासक डॉक्टर प्राध्यापक सुरेश खोब्रागडे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाणाला आज 69 वर्षे झाली आहेत. वर्तमानकालीन परिप्रेक्ष्यात त्यांच्या राष्ट्रीय कार्यात डोकावून बघितलं तर आजही त्यांचे विचार देशाच्या जडणघडणीसाठी, बळकटीसाठी आणि सशक्ततेसाठी किती आवश्यक आहेत याचा प्रत्यय येतो. त्यांनी तळागाळातल्या शोषित, वंचित, पीडित घटकाला समानतेच्या एका सूत्रात आणण्यासाठी आपल्या जीवाचं रान केलं. गुलामांना गुलामगिरीची जाणीव निर्माण करून त्यांना अस्मिता प्रदान करणाऱ्या या थोर लढवय्याने 20 जुलै 1942 रोजी मजूर मंत्री झाल्यानंतर भारतीय कामगार चळवळीचा चेहरा मोहराच बदलवून टाकला. कामगारांच्या हिताचे रक्षण होण्यासाठी त्यांनी श्रम हा विषय भारतीय संविधानाच्या समवर्ती सूचीत समाविष्ट केला. कामगारांच्या कामाचे तास 12 वरून 8 तास केले. कामगार अधिकारी हे पद निर्माण करून कामगारांचे वेतन, बोनस, सुट्ट्या, शिक्षण, औषधोपचार, निवृत्ती वेतन अशा योजना सुरू केल्या. महिला कामगारांना 90 दिवसांची बाळंतपणाची रजा देऊन समस्त महिलांचं कायम हित साधलं. शेतकऱ्यांच्या हितासाठी त्यांनी कोकणात शेतकऱ्यांचे संघटन उभे करून खोती पद्धतीला कायम विरोध केला. खोतांनी कुळांना जेरीस आणलं होतं. एक प्रकारची ती वेठबिगारीच होती. भांडवलशाही मालगुजार पद्धतीला विरोध करीत बाबासाहेब गरीब शेतकऱ्यांच्या पाठीशी कायम उभे राहिले होते. 16 मे 1938 रोजी शेतकऱ्यांच्या चिपळूण येथील सभेत मला तुमच्यापैकी प्राईम मिनिस्टर झालेला पाहायचं आहे असं ते म्हणाले होते. राष्ट्राच्या अर्थव्यवस्थेचा शेतकरी हा कणा आहे असं ते म्हणत असत. शेतीसोबत औद्योगिकरण व्हावं असंच त्यांना वाटत असे. त्यांनी सहकारी शेतीचा पर्यायही सुचविलेला होता. सिंचनाचा प्रश्न सोडविण्यासाठी त्यांनी नद्याजोड प्रकल्पाचं स्वप्न पाहिलं होतं. ज्या भागात जास्त पाऊस पडतो ते पाणी कमी पाऊस पडणाऱ्या प्रदेशाकडे नद्याजोड प्रकल्पाच्या माध्यमातून वळवावं अशी त्यांची दूरदृष्टी होती. त्यांना भारताची जलनीती बदलवायची होती. 1942 ते 1946 दरम्यान भारताचे मजूर मंत्री असताना त्यांच्याकडे बांधकाम, पाटबंधारे आणि ऊर्जा खाती होती. त्यावेळी दामोदर खोरे आणि हिराकुंड धरणाची त्यांनी केलेली आखणी देशाला दिशा देणारी ठरली आहे. 1932 साली त्यांनी गोलमेज परिषदेत ब्रिटिशांनी भारत सोडून जावं असं स्पष्ट बजावलं होतं. हैदराबादचा निजाम हा भारतीय स्वातंत्र्याच्या विरोधात होता, म्हणून बाबासाहेबांनी हैदराबादच्या अस्पृश्यांनी निजामांना साथ देऊ नये असं आवाहन केलं होतं. मला आठवतं, कोलंबिया विद्यापीठानं त्यांना LLD ही पदवी दिली. न्यूयॉर्क येथील पदवी प्रदान समारंभात जाण्यापूर्वी भारतात एका ठिकाणी त्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला होता. त्यावेळी ते म्हणाले, माझ्या देशातील सामाजिक परिस्थितीबद्दल मी कधीही परदेशात अवाक्षरही बोललो नाही, कारण त्यामुळे माझ्याच देशाची बदनामी होईल. अशा राष्ट्रभक्ताचे परराष्ट्रविषयक धोरण हे आपल्या देशाला सशक्त करणारे असेच होते, हे आपण नीट समजून घेतलं पाहिजे. मला जर धर्म आणि देश यापैकी एकाची निवड करायला सांगितलं तर मी देशाचीच निवड आधी करेन असं ते म्हणाले होते. यावरून त्यांची राष्ट्रभक्ती आपणास पाहावयास मिळते. मी प्रथम भारतीय आहे आणि अंतिमतःही भारतीयच आहे, ही त्यांची राष्ट्रवादी भूमिका मला अत्यंत महत्त्वाची वाटते. Lord Southborough committee, Simon commission, गोलमेज परिषद किंवा पुणे करार असो, त्यांना अस्पृश्यांना एका समान पातळीवर आणायचं होतं. त्यासाठी त्यांचा संघर्ष होता. सामाजिक लोकशाही त्यांना रुजवायची होती. मूल्याधिष्ठित समताधिष्ठित समाजाचं स्वप्न त्यांना पूर्ण करायचं होतं, म्हणून त्यांनी सामाजिक लढे उभारले होते. स्वातंत्र्य, समता, न्याय आणि बंधुभावाचं बीजारोपण करून देशाच्या शेवटच्या घटकांचा विकास त्यांना साधायचा होता. संसदीय लोकशाहीयुक्त जीवनमार्ग देणाऱ्या या महानायकानं रक्ताचा एकही थेंब न सांडविता अपूर्व अशी सामाजिक क्रांती केली, हे आज संपूर्ण जग मान्य करतो. समस्त मानवजातीच्या कल्याणाचा जाहीरनामा लिहिणाऱ्या या युगंधराच्या विवेकवादी, बुद्धिप्रामाण्यवादी विचारधारेला आणि त्यांच्या थोर राष्ट्रभक्तीला मी त्यांच्या महापरिनिर्वाण दिनी आज विनम्र अभिवादन करतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी निर्माण केलेल्या भारताच्या संविधानाला आता 75 वर्ष पूर्ण झाली आहेत. 75 वर्षांचा काळ हा खरोखरच प्रदीर्घ आहे. या काळात जग खूप वेगानं बदललंय. भारताबरोबरच स्वतंत्र झालेल्या अनेक देशांच्या शासनव्यवस्था बदलल्या.
पण भारताची लोकशाही टिकून आहे, जगाला आदर्शवत आहे. भारतीय संविधानाचं महत्त्व आणि वेगळेपण काय याविषयी सांगतायत डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारांचे अभ्यासक डॉक्टर प्राध्यापक सुरेश खोब्रागडे.
भारतीय संविधानाला स्वीकारून आज 75 वर्षे झाली आहेत. या दरम्यान देशात असंख्य क्षेत्रात बदल आणि परिवर्तन घडत गेलं. अनेक स्थित्यंतर आली, मात्र राष्ट्रीय एकात्मता आणि अखंडता कायम ठेवण्यात भारताचं संविधान यशस्वी ठरलं आहे हे आपल्याला मान्य करावं लागतं. भारतीय समाजाचा समग्र चेहरा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्यक्ष अनुभवला होता. त्यामुळे भारतातल्या हरेकच व्यक्तींचं कसं कल्याण या संविधानाच्या माध्यमातून करता येईल याचा त्यांनी सूक्ष्म अभ्यास केला होता. स्वातंत्र्य, समता, न्याय आणि बंधुभावाच्या प्रस्तावनेसकट देशातील प्रत्येकच नागरिकांचे हक्क आणि अधिकार त्यांना कसे मिळवून देता येतील याचा विचार करूनच भारतीय संविधानाचं प्रारूप तयार करण्यात आलं होतं. भारतीय संविधानानं प्रत्येकाला समानतेचा मूलभूत हक्क आणि अधिकार देताना धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थानावरून भेदभाव करण्यास मनाई केली आहे. सर्वांना समान संधी देताना अस्पृश्यता नष्ट करणे, भाषण स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, शिक्षणाचा हक्क, शोषणाविरुद्धचा हक्क, धर्म स्वातंत्र्याचा हक्क, सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क भारतीय संविधानानं बहाल करून लोकशाही गणराज्य घडवण्याचा प्रयत्न केला आहे. अनुच्छेद 393 द्वारे संविधानास भारताचं संविधान असं संबोधलं जातं. हे संविधान समस्त भारतीयांचं सुरक्षा कवच आहे. रक्तविहीन क्रांतीचा जाहीरनामा असणारा हा राष्ट्रग्रंथ मानवी जीवनाचं उन्नयन करण्यास समर्थ असल्याचं आपण अनुभवत आहोत. मानवी जीवन सर्वंकषपणे उन्नत करण्याची आचारसंहिता असणारा हा महाग्रंथ आज जगासमोर प्रेरणादायी असा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मसुदा समितीचे अध्यक्ष या नात्यानं दिनांक 17 डिसेंबर 1946, 4 नोव्हेंबर 1948, 25 नोव्हेंबर 1949 रोजी आणि पुण्यातील लॉ लायब्ररी सभागृहात दिनांक 22 डिसेंबर 1952 रोजी जी भाषणं दिली ती एकदा जर तपासून पाहिलीत तर संविधान निर्मितीकडे ते किती गांभीर्यानं पाहत होते याचा आपल्याला प्रत्यय आल्यावाचून राहत नाही. भारतीय संविधानातील स्वातंत्र्य, समता, न्याय आणि बंधुभाव ही तत्वे फ्रेंच राज्यक्रांतीतून स्वीकारलेली नसून ती मुळात बुद्ध तत्वे असल्याचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं आहे. दिनांक 25 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान सभेतलं शेवटचं भाषण देताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, भारतात लोकशाही परिचित नव्हती असं नाही. एक काळ असा होता की भारत गणराज्यानं सुसज्जित असा देश होता. भारत संसद आणि संसदीय प्रक्रियेशी परिचित होता. आधुनिक युगात संसदीय प्रक्रियेचे जेवढे नियम आहेत त्या सर्वांशी बुद्धाचा संघ परिचित होता. संघाच्या सभेत आसनाच्या प्रबंधांसंबंधी नियम, प्रस्ताव, संकल्प, गणपूर्ती, प्रतोद, मतपत्रिकेद्वारे मतदान, मतगणना, अविश्वास प्रस्ताव, महायोगासंबंधात आधी झालेले निर्णय इत्यादी संबंधी नियम होते. यद्यपि बुद्ध या नियमांना संघाच्या बैठकीत लागू करीत होते. ही आणि अशीच बुद्ध सूत्रे भारतीय संविधानात अंतर्भूत करण्यात आली.
हे लक्षात घ्यावं लागतं. एकूणच नीतिनिर्देशक तत्वे, मार्गदर्शक तत्वे आणि मूलभूत तत्वामुळे भारतीय संविधान अधिकच तेजस्वी आणि सर्व हितकारक असं झालं आहे. आपल्या देशात भाषा, प्रांत, जात, संप्रदाय, धर्म, पंथ यातून अस्तित्वात असणारी विविधता आहे. असं असलं तरी आपलं राष्ट्र मजबूत आणि अखंड आहे, ते केवळ संविधानामुळंच. बांगलादेश, अफगाणिस्तान, पाकिस्तान सारखे धर्माधिष्ठित राष्ट्र कुठल्या समस्यांनी आज ग्रासले आहेत हे आपण पाहत आहोत. पाकिस्तानात बलुचिस्तानच्या मागणीतून रक्तरंजित संघर्ष होत राहतो. या घटनांचे आपण साक्षीदार आहोत. मात्र आपल्या देशात धर्मनिरपेक्षतेमुळं भारतीय संविधानाने संपूर्ण देशवासियांना एका सूत्रात बांधून ठेवलं आहे. हे भारतीय संविधानाचं सामर्थ्य आहे. मला आठवतं, भारताच्या फाळणीनंतर बाबासाहेब म्हणाले होते, भारताच्या फाळणीकरिता मुस्लिम लीगने आंदोलन उभारलं असं म्हणताना मला कोणताही संकोच वाटत नाही. असं असलं तरी एक दिवस असा येईल की त्यांना प्रकाशाचं दर्शन होईल आणि ते असा विचार करतील की एकात्म अखंड भारत हाच त्यांच्याकरिता अधिक योग्य आहे. एक व्यक्ती, एक मत, एक मूल्य हे तत्व स्वीकारून प्रत्येक नागरिकाला विकासाची समान संधी भारतीय संविधानानं दिली आहे. संपूर्ण नीतितत्वांची गोळाबेरीज म्हणजे भारतीय संविधान आहे, हे आपल्याला मान्य करावंच लागतं. अनुच्छेद 368 प्रमाणे घटना दुरुस्ती करण्याचा अधिकार संसदेला असला तरी संसद घटनेच्या मूलभूत संरचनेमध्ये बदल करू शकत नाही. सत्ता ही प्रशासन, कायदेमंडळ आणि न्यायव्यवस्था यामध्ये विभागली असून देश संविधानानुसार चालतो की नाही हे पाहण्याचा अधिकार न्यायव्यवस्थेला आहे. ही संविधानाची ताकद आहे.
श्रोतेहो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं कार्यकर्तृत्व आणि त्यांच्याकडून प्रेरणा मिळालेले नामदेव व्हटकर यांच्यासारखे अनुयायी यांच्या कार्याचा आढावा एका कार्यक्रमात घेण्याचा प्रयत्न आम्ही केला आहे. हा कार्यक्रम कसा वाटला हे आपण आम्हाला जरूर कळवा. हा वृत्तविशेष कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIRवरही लाईव्ह ऐकू शकता. याशिवाय आमच्या Mumbai AIR News या यूट्यूब वाहिनीवरही या कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादन आणि सादरकर्त्या भावना गोखले, प्रसारण सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय नरेंद्र बेडेकर, निवेदन संदेश नाईक.